ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पुणतांब्यातील घृष्णेश्वर मंदिराची तोडफोड व मूर्तीची विटंबना झाल्याने गावात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञातांकडून पहाटेच्या सुमारास महादेव पिंडीवर दगडफेक करून नंदीच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून संतप्त हिंदू समाजाने गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या आठवड्यातही पुणतांबा रेल्वे स्टेशनजवळील बजरंगबली मंदिरावर हल्ला झाला होता.
नुसता दाड्या आणि पोचाऱ्यानं गण लावून चालत नसतं इथं. एका जुटीने व्हा आणि धर्म कार्य करा, नाही तर सगळे मंदिर आपल्या गावातील जातील. पोलीस प्रशासन आपल्या बरोबर आहे, पण त्याबरोबर मी त्यांना आवर्जून एक विनंती करतो सर की 3 दिवसामध्ये तुम्ही तपास लावा, नाही तर अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू.
मूर्तीचे डोळे काढून विटंबना करण्यात आली होती. वारंवार होणाऱ्या या घटनांमुळे हिंदू समाजामध्ये तीव्र नाराजी आहे. आज पुणतांब्यात आठवडे बाजार असूनही तो पूर्णतः बंद ठेवण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी तपास सुरू केला असून श्वान पथकाच्या साहाय्याने आरोपींचा शोध घेतला जात आहे. प्रशासनाने 24 तासात आरोपींना पकडण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र वारंवार हिंदू धार्मिक स्थळांवर होणाऱ्या हल्ल्यामुळे गावात तणाव निर्माण झाला आहे. या घटनांमागे कोण आहे याचा लवकरच तपास लागावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Puntamba.